कौलवच्या रेणूका देवीची यात्रा उत्साहात, उदे ग आई उदेचा गजर आणि भंडाऱ्याची उधळण. कौलव तालुका राधानगरी येथील रेणुका देवीची भंडारा यात्रा लाखो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडली. हलगीचा ठेका आणि उदे ग आईच्या गजरात यात्रेला वेगळा स्वरूप आला. विविध खेळाच्या स्पर्धा, अभिषेक, सबीना आणि कोतवालांच्या मिरवणुकीने या यात्रेला वेगळीच रंगत आणली.
यात्रेच्या पहिल्या दिवशी देवीचा अभिषेक आणि पूजा करण्यात आली. त्यानंतर भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी रांगा लावल्या. यात्रेदरम्यान विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सोंगी भजन, गर्जा महाराष्ट्र माझा या लोकनृत्याचा समावेश होता. यात्रेतील मुख्य आकर्षण म्हणजे कोतवालांची मिरवणूक. या मिरवणुकीत कोतवाल पारंपरिक वेशभूषेत घोड्यावर स्वार होऊन सहभागी झाले होते. त्यांच्यासोबत गावातील मानकरी बळवंत पाटील, विनायक पाटील आणि भाविकही होते. मिरवणूक गावातून फिरत असताना भाविकांनी कोतवालांवर गुलाल आणि भंडारा उधळला. यात्रेदरम्यान विविध खेळांच्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बैलगाडा शर्यत, कबड्डी या स्पर्धांचा समावेश होता. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी राज्यातील अनेक भागातून स्पर्धक आले होते. यात्रेमध्ये भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये लाखो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यात्रेला महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातील लाखो भाविकांनी हजेरी लावली होती. यात्रेमुळे कौलव गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. रेणुका देवीची भंडारा यात्रा उत्साहात आणि शांततेत पार पडली. या यात्रेमुळे कौलव गावातील सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाला नवी ऊर्जा मिळाली. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.